करमाळा तालुक्यातील नागोबाचा शेटफळ येथील भाग्यश्री पोळ ह्या महिला आणि तिच्या कुटुंबावरती गेले 8 महिने झाले अन्याय अत्याचार होत असल्याने त्याच्या निषेधार्थ ती मुलगी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्यासमोर दिनांक 3/6/2025 पासून उपोषणाला बसलेले. आज तिचा दुसरा दिवस असला तरीही पोलीस खात्याने तिची कुठलीही दखल घेतलेली नाही. त्याबाबत त्यांच्याकडून हां बोला, काय झालेलं आहे तुमचं, काय प्रकार झालेला आहे सविस्तर सांगा थोडंसं.
माझं नाव कुमारी भाग्यश्री तानाजी पोळ, मुक्काम पोस्ट शेटफळ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. 354चा गुन्हा दाखल झालेला तो माघार घेण्यासाठी मला माझ्या गावातील गुंड प्रवृत्तीचे लोक लहू साहेबराव पोळ, साहेबराव पोळ, विकास लालासाहेब पोळ, प्रकाश लालासाहेब पोळ, तुकाराम विकास पोळ, सोमनाथ मारुती पोळ हे आमच्या गावातील लोक मला माझ्या कुटुंबाला शारीरिक आणि मानसिक आर्थिक त्रास देत आहेत. हा गुन्हा मागे घेण्यासाठी माझ्या आईला जिवंत जाण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर माझा 2 एकर ऊस पेटवण्यात आला. त्यानंतर माझ्या रानातील ड्रीप चोरून नेण्यात आली. त्यानंतर माझ्या भावाच्या 2 मुली आहेत, त्यांना शाळेत जात असताना येत असताना तिला दोघींना चॉकलेटचा आमिष दाखवून त्यांना जबरदस्तीने गाडीत बसण्यासाठी जबरदस्ती करण्यात आली. त्यानंतर माझ्या शेतामध्ये ऊस ट्रॅक्टर नांगरण्यासाठी, ऊस नांगर करण्यासाठी ट्रॅक्टरवाला आला होता. त्या ट्रॅक्टरवाल्याला धमक्या देण्यात आल्या व तुझ्यावर केस टाकीन म्हणून जबरदस्तीने धमकी देण्यात आली. त्यानंतर
तुम्ही पोलिसाला सांगितलं नाही का? पोलीस कंप्लेंट केली नाही का?
मी पोलीस स्टेशनला गेले. वेळोवेळी माझ्यावर झालेल्या अन्यायाला मी वेळोवेळी पोलिसांना फोनद्वारे समक्ष कळवले होते. त्यानंतर मी स्वतः अर्ज पण केले होते, तरी पोलिसांनी काही दखल घेतली नाही. पोलीस उलट मला माझ्या भाऊजाई आम्हाला, मी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्हाला धमक्या देत आहेत. आणि
का बरं तसं का पोलीस का तसे करतात?
पोलिसांचे त्यांचे आर्थिक संबंध आहेत, त्यामुळे पोलीस आम्हाला आमची दखल घेत नाहीत.
कोण पोलीस कोण आहे ते?
शेख पोलीस शेख साहेब आणि पवार साहेब हे दोघंजण आम्हाला वेळोवेळी, मी यांना दोघांना वेळोवेळी आमचा त्रास झालेला सांगत होते. त्यावेळेस हे दोघंजण तिथे गेल्यानंतर मला व माझ्या भाऊजी आम्हाला दोघीलाही दम देत होते आणि व्हिडिओ दाखवला त्यांचा, तर आमचा मोबाईल हिसकावून घेऊन
कुणी?
पवार साहेबांनी माझा मोबाईल हिसकावून घेऊन माझा व्हिडिओ डिलीट मारला.
बरं, आता तुमची मागणी ह्या ज्या वरती मागण्या दिल्या त्या मागण्या आहेत का तुमच्या? काय मागणी आहे तुमची?
मला आणि माझ्या कुटुंबाला शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रास देणाऱ्या या गावगुंड प्रवृत्तीच्या लोकांना अटक झाली पाहिजेत आणि तसेच या पोलिसांना सुद्धा त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजेत. मी आणि माझ्या कुटुंबाच्या आज शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रासाने आम्ही फार वैतागलेलो आहोत. आज आम्ही डोळ्यासमोर मरण बघत जीवन जगत आहोत, अशी माझी आणि माझ्या कुटुंबाची अवस्था झालेली आहे.
कितवा दिवस आहे उपोषणचा तुमचा?
हा दुसरा दिवस आहे.
कोण मुलगी आहे ज्या मुलीला ते गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्रास दिलेला आहे, ती मुलगी आहे का?
माझ्या भावाची मुलगी, ती पण उपोषणाला बसली आहे.
हा, मग ठीक आहे, बघू आहे का. काय बाळा, काय झालं सांगशील का तू?
हा.
काय झालंय सांग बरं.
मी घरी जाताना मला लहू काकाने मला म्हणले, चल तुला खाऊ देतो, चॉकलेट देतो. मी म्हणले नग नग म्हणली आणि मला शाळेत येताना मला गाडी तोडून घेतलं. मी म्हणले नग नग. चार चाकी होती, चार चाकी होती आणि पुन्हा एक गाडी मागणं आली, मग ती पळून गेली.
पळून गेले का?
हा.
बर बर बर. आता म्हणजे तुम्हाला दुसरा दिवस आहे, कोणी बोलायला आलतं का पोलीस लोक, कोण साहेब लोक काय की चला काय उपोषणचं काय?
आम्हाला येथील सोलापूर ग्रामीणचे पोलीस मॅडम आणि साहेब आले होते. तुमची काही तक्रार आहे, काय आहे तुम्ही? मी म्हटलं मी SP साहेबांना पण वेळोवेळी भेटलेली आहे. SP साहेबांनी अटक करा म्हणून सांगितलेलं असताना सुद्धा जेऊर पोलीस स्टेशन आणि करमाळा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना अटक कदापि आजपर्यंत केलेली नाही.
SP साहेबाला की अर्ज केलेले आहेत का?
15 ते 16 वेळेस मी त्यांना हे अर्ज केलेले आहे.
SP साहेबाला?
हो.
तरी त्यांनी दखल घेतली नाही?
घेतलेली नाही.
ठीक.